की फक्त अमोल वरती हमला नाही झाला, त्या व्यतिरिक्त प्रवीण यांच्यावरती देखील हमला झाला. दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे की पुण्यामध्ये महिला कर्मचाऱ्यांच्या संदर्भात जे आहे ना विनयभंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता भाजपाच्या नेत्याच्याकडून. दुर्दैवाची बाब अशी आहे की त्या महिला कर्मचाऱ्यांना आपल्या न्यायासाठी कोर्टामध्ये जावं लागतं आणि कोर्टाला आदेश द्यावे लागतात की महिलांचा विनयभंग करणाऱ्यावरती, भाजपावरती, भाजपा नेत्यावरती कारवाई करा म्हणून. दुर्दैवाची बाब आहे की पोलीस प्रशासनाच्या दोन तीन चार घटना घडलेल्या आहेत, तरी देखील पोलीस प्रशासन समजून घेत नाही की सत्ताधाऱ्यांच्या समोर लोटांगण घालण्यापेक्षा संविधानाने आपल्याला दिलेले अधिकार आहेत, त्या अधिकाराचे पालन करत जे ना पोलीस प्रशासनाने कारवाई करणं अपेक्षित आहे, ना की सत्ताधाऱ्यांच्या संदर्भात सॉफ्ट किंवा मौन धारण करणं. तर या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत आणि या म्हणजे देशाच्या किंवा भारताच्या जी ओव्हरऑल जी सिच्युएशन आहे, पोलीस प्रशासनासंदर्भात असू दे किंवा संरक्षण यंत्रणेसंदर्भात असू दे, या संदर्भात लोकांमध्ये अविश्वास वाढत चाललेला आहे की हे स्वतः जे तपास यंत्रणा आहेत त्या कमकुवत आहेत किंवा होत चाललेल्या आहेत आणि ते स्वतः सुरक्षित नाहीत तर जनतेची काय सुरक्षा करतील असा एक अविश्वास प्रशासनासंदर्भात वाढत चाललेला आहे. आणि या अविश्वास वाढण्यामागे सगळ्यात मोठं कारण कोणतं असेल तर ते गृह मंत्रालयाकडून च्या खात्यासंदर्भात असलेली डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आंदोलन आयोजित केलेले आहे. या आंदोलनाच्या मागचा उद्देश आहे की पुणे शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत की कशा पद्धतीने पोलिसांवरती हल्ले होत आहेत. यापूर्वीच काही दिवसापूर्वी अमोल काटकर यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला. त्यानंतर काही दिवसापूर्वीच कोंढवा परिसरामध्ये डिंबळे, प्रवीण डिंबळे या पोलीस कर्मचाऱ्यावरती काही गुंडांनी, राजकीय गुंडांनी त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला केला. आज ते प्रवीण डिंबळे हे आयसीयू मध्ये आहेत. दुर्दैवाची बाब अशी आहे की जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकार आलेले आहे किंवा गृह मंत्रालय फडणवीस यांच्याकडे आहे, पोलिसांचं नेहमीच मनोबल खच्चीकरण करण्यासारखे प्रकार घडत आहेत. आपण बघत आहोत की कशा पद्धतीने सत्ताधारी पक्षाचे आमदार पोलिसांची पार लायकी काढतात व जनसामान्यामध्ये सांगतात की पोलिसांची आम्हाला भिण्याची गरज नाहीये, पोलिसांच्या संदर्भात भिण्याची गरज नाहीये, आमचा बाप सागर बंगल्यावरती बसलेला आहे. अप्रत्यक्षरित्या पोलिसांचे मनोबल खच्चीकरण करण्यात येते. त्याचप्रमाणे असं म्हणण्यात येते की यांनी जर काही केलं तर यांना अशा ठिकाणी पाठवू ज्या ठिकाणी बायकोला फोन पण द्यावा लागणार नाही. या हेच आमदार नितेश राणे म्हणतात की जास्तीत जास्त यांची लायकी काय, हे काय करतील, जाऊन हे व्हिडिओ आपल्या बायकोला दाखवतील. म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारे पोलिसांचे मनखच्चीकरण करत आहे हे बघा तुम्ही. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे यांना देवेंद्र फडणवीस यांचे संरक्षण प्राप्त आहे.
कमीत कमी जे पोलीस प्रशासन नागरिकांच्या सुरक्षेसाठी दिवस रात्र एकत्र करतात, दिवस बघत नाहीत, रात्र बघत नाहीत, ऊन बघत नाहीत, पाऊस बघत नाहीत, जनतेच्या सेवेमध्ये असतात आणि या पोलीस कर्म्यावरती कर्मचाऱ्यांवरती काही राजकीय गुंड जो हल्ला करतात त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्यापेक्षा त्या पोलिसांवरती दबाव टाकण्यात येतं की तुम्ही बाहेर का सांगू नका, तुम्ही शांत राहा, तुम्ही कुणाला सांगू नका, म्हणून तुम्ही पोलीस खात्यावरती दबाव टाकता. लाज वाटलं पाहिजे या गृहमंत्र्यांना. दुर्दैवाची बाब आहे, या प्रकरणामध्ये कोंढवामध्ये घडलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्यावरती जे हल्ला झाला या प्रकरणामध्ये भाजपाचे आमदार योगेश टिळेकर व इतर आमदार त्या पोलीस प्रशासनावरती दबाव टाकतायत. तुम्ही तुम्ही तक्रार जी आहे ना ते सौम्य करा, तक्रार तुम्ही कडक करू नका. का, कशासाठी? फक्त तुमचे जवळचे आहेत देवेंद्र फडणवीस म्हणून, तुमचे भाजपा सत्तेत आहेत म्हणून तुम्ही पोलीस कर्मचाऱ्यांचा जीव घेणार. तुम्ही लाज वाटली पाहिजे या सरकारला, कारण आज लोकांमध्ये हे आहे पोलिसांचे संरक्षण करतायत, ते जर आज सुरक्षित असतील तर जनतेने काय करायचं? आमची सरकारला व पोलीस खात्याला डीजीपीना निवेदन आहे, मागणी आहे की तुम्ही या राजकीय दबावाला न जुमानता जे गुंड आहेत, राजकीय गुंड आहेत, मग ते आमदार असू दे मग कुणी असू दे, त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. आणि त्या संदर्भात कोणतेही राजकीय दबाव जर येत असतील किंवा त्याला जुमानता न जुमानता त्या आरोपींना जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि त्यांची बेल न होता कामा नये. कारण एक संदेश, कडक संदेश देण्याची आज गरज आहे. कारण आम्ही ज्यावेळेस हॉस्पिटलला व्हिजिट केली, त्या पोलीस कर्मचाऱ्यांना पाहायला गेलं होतं, त्यावेळेस त्या आईचे अश्रू आम्ही बघितलेले आहेत की त्यांचा मुलगा दिवस रात्र जनतेच्या सेवेमध्ये असतो आणि आज काही गुंड येऊन त्या पोलीस कर्मचाऱ्यांना मारतात. त्या आईच्या वेदना ज्या आहेत त्या गृहमंत्र्यांना कळणार नाहीत. त्यांना फक्त चिंता आहे आपल्या गुंड आमदारांची, त्यांना चिंता आहे आपल्या आमदार योगेश टिळेकरांची. लाज वाटले पाहिजे, थोडं तरी तुम्ही नैतिकता बाळगा आणि आपल्या या राजीनामा द्यायला पाहिजे. कारण तुम्ही प्रशासनाला, पोलिसांना जर सुरक्षित ठेवू शकत नसाल तर तुमची लायकी नाही आहे गृहमंत्री म्हणून राहण्याची. ऐन दिवाळीच्या वेळेस ऐन दिवाळीच्या वेळेस पोलीस कर्मचाऱ्यांवरती तुम्ही हल्ला करताय, लाज वाटली पाहिजे. कमीत कमी ज्यांना दवाखान्यामध्ये त्यांचा उपचार असू दे किंवा त्यांना दबाव टाकण्यासाठी प्रयत्न होत आहे, त्यांच्या परिवारावरती दबाव टाकण्यासाठी प्रयत्न होत आहे, या सर्व गोष्टी तत्काळ बंद झाल्या पाहिजे आणि आरोपींना जेलबंद करणं महत्वाचं आहे. कारण एक स्पष्ट आहे की वारंवार जर पोलीस कर्मचाऱ्यांच्या मनोबलावरती तुम्ही वार करणार असाल तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये अराजकता फैलेल.
या पोलीस कर्मचाऱ्यांच्या सोबतीने गृह मंत्रालय असायला पाहिजे, त्यांना सांगायला पाहिजे, त्यांना सुरक्षित फील करायला पाहिजे. पण दुर्दैवाची बाब आहे, हे दिसत नाहीये. आम्ही सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्या आरोपीवरती, त्या राजकीय आरोपीवरती जर त्यांना वाटत असेल की त्यांचे आमदार योगेश टिळेकर, भाजपाचे आमदार त्यांना वाचवतील त्या आरोपींना, तरी आम्ही कधी होऊ देणार नाही. जर काही प्रशासनाने किंवा गृह खात्याने जर याची दखल घेता कडक कारवाई नाही केली तर आम्ही रस्त्यावर येऊ आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या सुरक्षणार्थ जे आहे ना आम्ही मोठं आंदोलन उभा करू. त्याचप्रमाणे आम्ही सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही झुंडशाही, कायद्यापेक्षा झुंडशाहीला महत्व देऊ नका, कारण पोलीस कर्मचाऱ्यांवरती हल्ला करणे म्हणजेच कायद्यावरती हल्ला करण्याची बाब आहे. याला गांभीर्याने दखल घ्यावी व अमोल काटकर व त्याचप्रमाणे प्रवीण डिंबळे यांच्यावरती झालेल्या हल्ल्यावरती जेणे तुम्ही कारवाई करावी अशीच आम्ही मागणी करतो. धन्यवाद.
पुलिस प्रशासन जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद।
पुलिस प्रशासन जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद। आज हम लोग यहाँ पर खड़े रहकर आज हमारे भाइयों के लिए खड़े हैं। S D P I, Social Democratic Party of India, जब भी कहीं भी किसी पर भी जुल्म होगा हम लोग हमारी आवाज को इसी तरह सड़कों पर आकर उठाएंगे. हमारा जो असल नारा है, भूख से आजादी, भय से आजादी. हम इस मुल्क में किसी को भी डर डर कर जीने की इजाजत नहीं देंगे. ये भारत के संविधान ने हर किसी को आजादी के साथ में जीवन जीने का अधिकार दिया है और हमारे अधिकार को छीनने के लिए, हमारे पुलिस दल के, हमारे भाइयों के अधिकारों को छीनने के लिए जो भी आगे आएगा, हम सब मिलकर उन्हें सबक सिखाएंगे. भाइयों, आज यहाँ पर हमारे एक भाई पर हमला हुआ है. ये बहुत ही शर्म की बात है कि पुलिस की वर्दी का भी यहाँ पर भान नहीं रखा गया, उनकी वर्दी की भी इज्जत नहीं रखी गई और उनके वर्दी के साथ में उन्हें मारा गया. छह छह नामर्दों ने मिलकर उन्हें मारा है और जब तक वो छह के छह जेल की सलाखों के पीछे नहीं जाते, एस डी पी आई बिल्कुल खामोश नहीं बैठने वाली. हम प्रशासन से यहाँ पर विनंती करेंगे, उनको निवेदन देंगे और उनको धमकी भी देंगे कि जब तक आप इन छह गद्दारों को, इस देश के देशद्रोही गद्दारों को, आतंकवादियों को, इनको जेल में नहीं डालेंगे, हम लोग बिल्कुल खामोश नहीं बैठेंगे. और इतना कहते हुए मैं अपनी बात को खत्म करता हूं. बहुत बहुत शुक्रिया.
मतदारांनी, भारताच्या मतदार सगळ्या बंधू बंधू भगिनींनी सगळ्यांनी हजर राहायला पाहिजे आणि ह्या आंदोलनाला साथ द्यायला पाहिजे आणि आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. ज्यांनी हमला जर केला असेल त्याला अटक केली पाहिजे. एवढ्याच बोलून शनी माझे मी दोन शब्द पुरे करतो. जिंदाबाद जिंदाबाद, पोलीस प्रशासन जिंदाबाद, जिंदाबाद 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 जिंदाबाद. अरे सरकार वो सरकार,
ये सरकार वो सरकार,
लबाड भडवे हे सरकार, ये सरकार ने क्या किया?
ये सरकार ने क्या किया?
देश की सत्यानाश किया.
देश का सत्यानाश किया.
ये सरकार वो सरकार,
ये सरकार वो सरकार,
लबाड भडवे हे सरकार.
लबाड भडवे हे सरकार.
आमचा प्रश्न जर सुटला नाही तर आमचा प्रश्न जर सुटला नाही आणि आरोपीला शिक्षा जर झाली नाही तर सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे.